या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे. हे
सर्व लहान मुलांच्या आपण असणाऱ्या ह्या आरोग्य चिकित्सेसाठी आपण सगळी मंडळी आला. SRCC सुद्धा सर्व असणारे तज्ज्ञ डॉक्टर्स आलेले आहेत. 2D eco सुद्धा इथं आणलेला आहे. म्हणजे 2D eco म्हणजे एक अत्यंत अद्ययावत अशा पद्धतीची प्रणाली आहे की ज्या माध्यमातून हार्टचं असणारं सगळं मॅपिंग आपण करू शकतो. या असणाऱ्या सगळ्या सुविधेचा आपण वापर करून घ्या. मला ज्यांनी ज्यांनी जीवन ज्योत दिलेली आहे अशा अनेक मुलींच्यासाठी, मुलांच्यासाठी मी जीवन ज्योत बनणार आहे. ह्यातच खरे ज्योत से ज्योत बने और ज्योत से ज्योत बनकर ज्वाला बने, ह्याचा संकल्प आपण सगळ्या मंडळींनी करावा.
विश्वाची आम्ही लेकरे.